तुमच्या पायांवर निळ्या जांभळ्या रंगाच्या रेषा दिसायला लागल्या आहेत, पायात जडपणा, सूज किंवा रात्री पाय दुखत असतात. नमस्कार मित्रांनो, मी शिवराज BusyButFitकडून पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आजच्या या व्हिडिओमध्ये. आज आपण जाणून घेणार आहोत व्हेरिकोस veins. मित्रांनो, varicose veins ज्यावेळी आपण विचार करतो तर हा फक्त प्रॉब्लेम veins नाही, तर तो तुमच्या गट हेल्थशी संबंधित आहे, याचं कनेक्शन आहे. आज मी तुम्हाला अगदी सोप्या भाषेत संपूर्ण विज्ञान समजावून सांगणार आहे. पहिला प्रश्न असतो नेहमी, varicose veins म्हणजे काय? जसं आपल्या प्रत्येकाला माहिती आहे, veins म्हणजे शिरा किंवा नसा. या आपल्या शरीरामध्ये रक्त हृदयाकडे परत नेण्याचं काम करत असतात. पण जेव्हा या नसामधले वॉल कमजोर होतात तेव्हा काय होतं, तर रक्त खाली पायातच जमा होऊ लागतं. नसा किंवा शिरा फुगायला लागतात, त्यांचा रंग निळा आणि जांभळा दिसतो. यालाच आपण म्हणतो varicose veins. तर हे होण्याची मुख्य कारणे जी काय आहेत, varicose veins होण्याची मुख्य 6 कारणे सांगता येतील. पहिलं, जास्त वेळ उभं राहणं किंवा बसून राहणं, ज्याच्यामुळे Blood circulation कमी होते. दुसरं, ओबेसिटी किंवा वजन जर जास्त असेल तर पायांच्या नसांवर अतिरिक्त प्रेशर येतो. तिसरं, हार्मोनल चेंजेस, जे विशेषतः महिलांमध्ये प्रेग्नन्सी, पिरियड्स किंवा मेनोपॉजमध्ये ज्या नसा असतात तर त्या सैल होतात. चौथं, शरीरामध्ये लो कोलॅजन आणि वीक कनेक्टिव्ह टिश्यू जर असतील तर veins या इलॅस्टिक राहत नाहीत, साहजिकच varicose veins त्रास जाणवतो. पाचवं, Poor Gut Health, ज्याच्यामुळे शरीरामध्ये inflammation वाढतं, हे एक मोठं पण दुर्लक्षित असं कारण आहे. आणि सहावं म्हणजे लो फिजिकल ॲक्टिव्हिटी, ज्याच्यामध्ये ब्लड पुलिंग जलद सुरू होते. तर मित्रांनो, जर varicose veins काही लक्षणं आहेत ती जर तुमच्यामध्ये किंवा तुमच्या पाहण्यामध्ये एखाद्यामध्ये आढळली तर कृपया दुर्लक्ष करू नका. अनेकांना वाटतं की हे फक्त दिसण्याचा प्रश्न आहे, पण नाही. लक्षणे खूप त्रासदायक असतात. पायामध्ये जडपणा येणे, पोटऱ्यांमध्ये वारंवार क्रॅम्प्स, स्किन इचिंग, पाय सुजणे, रात्री पाय दुखणे, चालताना किंवा उभं राहिलं की veins बाहेर आलेल्या दिसतात. याच्यासोबत रेस्टलेस लेग सिंड्रोम ही सायन्स जर दिसायला लागली तर ही फक्त बाहेरची समस्या नाही, आतून काहीतरी इम्बॅलन्स चालू आहे. याच्यामध्ये मुख्य विज्ञान जर समजून घ्यायचं असेल तर ब्लड फ्लो का अडकतो, आपल्यापैकी बऱ्याच लोकांना माहिती आहे. आपल्याकडे 2 सर्क्युलेशन सिस्टम्स असतात. पहिलं म्हणजे आर्टरीज, ज्याला आपण धमन्या म्हणतो. आर्टरीज, हार्ट आणि शरीर.
असा ब्लड फ्लो होतो. दुसरं, veins म्हणजे नसा, शरीर आणि हर्ट. व्हेरिकोस veins होतात तेव्हा वेन्समधल्या फ्लॅप लाईक जे वॉल असतात, तर ते कमकुवत होतात आणि रक्त पायांमध्येच अडकून राहतं. याच्यामुळे सूज येणे, इन्फ्लेमेशन, वेदना म्हणजे पेन आणि वेन डायलेशन हे सायकल रोज वाढत जातं. साहजिकच याचं जे हिडन कनेक्शन आहे, तर ते तुमच्या पचन संस्थेसोबत कसं आहे. आता सर्वात महत्त्वाचा भाग, व्हेरिकोस व्हेनचं खरं रूट कॉज आहे ते म्हणजे फक्त पाय नाही, तर गट हेल्थमध्ये, पचन संस्थेमध्ये. कसं ते बघा की जर तुमची पचन संस्था वीक असेल तर साहजिकच क्रॉनिक इन्फ्लॅमेशन होतं. डायजेशन वीक असेल तर न्यूट्रिएंटची डिफिशियन्सी होते. गट कमजोर असेल, पचन संस्था कमजोर असेल तर बॉडीला लागणारे जे पोषण मूल्य आहेत ते ॲब्झॉर्ब होत नाहीत, ज्याच्यामध्ये vitamin C, zinc, silica, collagen, B vitamins हे सगळे veins स्ट्रॉंग ठेवण्यासाठी आवश्यक असतात. साहजिकच Gut health जर वीक असेल तर हे पोषण मूल्य शरीरामध्ये शोषून घेतले जात नाहीत आणि जर बद्धकोष्ठता, अपचन असेल तर प्रेशर वाढते आणि गट इम्बॅलन्स असेल तर हार्मोनल इम्बॅलन्स होतो. म्हणून व्हेरिकोस veins म्हणजेच वेन्सचा problem plus circulatory issue plus inflammation plus hormones plus gut health. Varicose veins कमी करण्यासाठी तीन स्तरांवर काम करावं लागतं. पहिलं, level 1, lifestyle changes. Level 2, blood circulation सुधारण्यासाठी काही सवयी आणि level number 3, gut health reset plus nutrition support. हे सर्व मी माझ्या जवळच्या लोकांमध्ये प्रॅक्टिकली वापरून सुधारणा पाहिलेली आहे. जर तुम्हाला सुद्धा व्हेरिकोस veins, पायामध्ये जडपणा, सूज किंवा constipation, gas, bloating असे सिमटम्स आहेत, तर हा फक्त पायांचा प्रश्न नाही, हा तुमच्या गट हेल्थचा रेड सिग्नल आहे. मी तुम्हाला मदत करू शकतो. मला मेसेज करा. मी तुम्हाला तुमच्या बॉडी टाईपनुसार 3 स्टेप नॅचरल प्लॅन पाठवीन, जे फॉलो करून तुम्ही भविष्यामध्ये उद्भवणारा धोका आजच टाळू शकता. आणि अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. बेल आयकॉन बटन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून नवीन व्हिडिओ अपलोड केल्यानंतर सर्वात आधी नोटिफिकेशन तुम्हाला येईल. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे हा व्हिडिओ त्या व्यक्तीसोबत शेअर करा ज्याला व्हेरिकोस व्हेनचा त्रास आहे की नाही हे माहिती नाही, आणि त्या व्यक्तीला शेअर करा ज्यांना व्हेरिकोस व्हेनचा त्रास माहिती असूनसुद्धा जाणीवपूर्वक त्यांच्याकडून दुर्लक्ष केलं जातं. धन्यवाद.